साहित्यिक लेखकांनी आपल्यासह समाजाच्या हितासाठी आणि सर्वांचं जगणं सुंदर व्हावं यासाठी लेखन करावं असं आवाहन शिवाजी विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर माणिकराव साळुंखे यांनी केलं. दक्षिण महाराष्ट्र साहित्य सभेच्या वतीनं दिल्या जाणाऱ्या साहित्यिक पुरस्कार वितरण सोहळ्यात ते बोलत होते. सत्कार मूर्तींमध्ये अभिनेते अमोल पालेकर, प्राजक्ता हणमघर, प्रज्ञा पोवार, शुभदा पवार यांच्यासह अन्य साहित्यिकांचा समावेश आहे.
मराठी साहित्य क्षेत्रात भरीव योगदान देणाऱ्या लेखकांना दक्षिण महाराष्ट्र साहित्य सभेच्या वतीनं राज्यस्तरीय ग्रंथ पुरस्कारानं सन्मानित केलं जातं. यावर्षीचा कार्यक्रम आज शाहू स्मारक भवनमध्ये माजी कुलगुरू डॉक्टर माणिकराव साळुंखे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. यामध्ये अभिनेते अमोल पालेकर, प्रज्ञा पवार, प्राजक्ता हणमघर, शुभदा देशमुख यांच्यासह 31 साहित्यिकांना सन्मानित करण्यात आलं. यावेळी बोलताना डॉक्टर साळुंखे यांनी दक्षिण महाराष्ट्र साहित्य सभेच्या कामगिरीची प्रशंसा केली. या पुरस्काराचं स्वरूप केवळ दक्षिण महाराष्ट्रापुरतंच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रासाठी व्यापक व्हावं अशी अपेक्षा व्यक्त केली. मानवी जीवन सुखकारक होण्यासाठी साहित्य ही मूलभूत गरज आहे. त्यामुळं सध्या विविध कारणांनी गुदमरलेल्या सामाजिक क्षेत्रात मानवी जीवनाला आधार मिळावा यासाठी साहित्यिकांनी उत्तम दर्जाचं साहित्य लेखन करावं, यातून आपल्यासह सर्वांचंच जीवन सुंदर होईल असं प्रतिपादन केलं. प्रारंभी साहित्य सभेचे अध्यक्ष भीमराव धुळूबुळू यांनी सर्वांचं स्वागत केलं, तर प्रास्ताविक भाषणात विजय चोरमारे यांनी संस्थेच्या साहित्यिक उपक्रमांचा आढावा घेतला. यावेळी गौरी भोगले, डॉक्टर विनोद कांबळे, विलास माळी, संजय पाटील, चंद्रकांत पोद्दार यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.